हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण आठ जानेवारी दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर आठ जानेवारी दोन हजार सव्वीस, तर राजस्थान राज्य सरकारने आपल्या सरकारी शाळांच्या सकाळच्या प्रार्थनेत वर्तमानपत्र वाचणे अनिवार्य केले आहे. उत्तर प्रदेशनंतर राजस्थान हे दुसरे राज्य बनले आहे. Skill skill the nation challenge the nation challenge राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लॉन्च केले. पुढे पाहूया. कर कर निकोबार येथे अपग्रेड केलेल्या रनवेचे उद्घाटन केले. उद्घाटन जनरल अनिल चौहान यांच्या हस्ते झाले. हे दोन हजार चारच्या म्हणजे कार निकोबार हे दोन हजार चारच्या सुनामीमध्ये सर्वाधिक नुकसान झालेले बेट होते. मलक्का समुद्रधुनी जवळ स्थित आहे, तेथून जवळ स्थित आहे. पुढे पाहूया. राष्ट्रीय पक्षी दिन पाच जानेवारी पाच जानेवारी रोजी साजरा केला जातो. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पक्ष्यांचे महत्त्व अधोरेखित करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. पुढे पाहूया. युक्रेनच्या आर्थिक विकासासाठी नवीन सल्लागार म्हणून क्रिस्टिया फ्रीलँडची नियुक्ती करण्यात आली. युक्रेनची राजधानी कीव असून त्याचे चलन युक्रेनियन हर्वेनिया हे आहे. पी डब्ल्यू डी दिल्ली येथे रस्ते संकेतांवर क्यू आर कोड लावणे अनिवार्य केले आहे. पुढे पाहूया. दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणा राज्याच्या लिंग गुणोत्तर दर वेगाने वाढून नऊशे तेवीस झाला आहे. हरियाणातील चंदीगड हे दहा लाखांहून अधिक लोकसंख्या असलेले पहिले झोपडपट्टीमुक्त शहर बनले आहे. भारतीय सैन्याने सूर्यास्त्र रॉकेट सिस्टमसाठी इस्रायल देशासोबत करार केला. इस्रायलच्या संसदेला नेसेट म्हणून नेसेट असे म्हटले जाते. पुढे पाहूया. नवव्या सिद्ध दिवस सोहळ्याचे आयोजन चेन्नई येथे करण्यात आले. सिद्ध हे भारताचे एक प्राचीन उपचार पद्धती आहे. आयुष मंत्रालयाअंतर्गत एस म्हणजे सिद्ध होय. सहा जानेवारी हा दिवस साजरा सिद्ध दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढे पाहूया. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. Smart green aquaculture R A एसचे उद्घाटन तेलंगणा येथे करण्यात आले. तेलंगणा सरकारने पर्यटकांच्या सुरक्षेसाठी समर्पित पर्यटन पोलीस युनिट देखील सुरू केलेले आहे. पुढे पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी शहरात बहात्तराव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन केले. पुढे पाहूया. ब्रह्मास्त्र अनलीड अनलीडर हे पुस्तक डे शिवंदन शिवंदन यांनी लिहिले आहे.
पुढे पाहूया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस भानू मुस्ताक व दीपा भास्ती यांना त्यांच्या हार्ट लॅब सिलेक्टेड स्टोरीज या कादंबरीसाठी देण्यात आलेला आहे. पुढे पाहूया. कर्नाटक कॉफी, नारळ व मका उत्पादनात भारतात प्रथम आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.